चला तर पळोवया आदरातिथ्य व्यवसायांत बदल घडोवपी ह्या सॉफ्टवेअराविशीं. तुमच्या व्यवसायाक जायत्यो सिस्टम सांबाळच्या पडतात. हो त्रास आमी समजूंक शकतो.
मॅन्युअल चुका, किचकट जीएसटी हे सगळ्या अडचणींना नफ्यार थेट परिणाम जाता.
पूण ह्या सगळ्या अडचणींचेर एक हुशार उपाय आसा, तो म्हणल्यार केएमएस हॉटेल.
हे तुमच्या हॉटेलच्या कामाचे डिजिटल काळीजच म्हणया. सगळं एकठांय हाडता.
सगळ्या गरजांखातर फक्त एकूच प्लॅटफॉर्म. कितलं सोपे, पूण तितलंच प्रभावी.
तर पहिली पळोवया हॉटेलचे काम हे सॉफ्टवेअर कशे एकदम सोपे करता.
बेगीन चेक इन आनी चेकआउट. तुमच्या फ्रंट डेस्काचे काम आता जातले एकदम सोपे.
फक्त हॉटेल न्हय, तुमच्या रेस्टॉरंटाक लेगीत हे सॉफ्टवेअर खूप फायद्याचे.
वॉयस वयल्यान ऑर्डर थेट किचनांत, डिजिटल केओटी वरवीं. हांगा चुकांक जागोच ना.
रूम सर्व्हिस, टेकअवे, विक्रीचे विश्लेषण सगळे एकाच जाग्यार. व्यवसाय वाडोवपाक एकदम बऱ्या.
आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडेन, फायनान्स आणि टॅक्स. जीएसटी सारखी किचकट कर प्रणाली केएमएस ते पुरायपणान ऑटोमॅटिक करता. वेळ वाचता.
फकत जीएसटी न्हय, तर वॅट, I T सारखे जायते तरेचे कर हे सॉफ्टवेअर सोंपेपणान सांबाळटा.
म्हणजेच मॅन्युअल कामाक आता पूर्णविराम. सगळे ऑटोमॅटिक, अचूक आणि ऑडिट खातीर तयार.
पूण हे सॉफ्टवेअर नक्की कोणा खातीर आसा?
तुमचे हॉटेल, रिसॉर्ट, रेस्टॉरंट वा गेस्ट हाऊस, हे सॉफ्टवेअर सगळ्यां खातीर उपयोगी पडता.
आणि खास करून ही सेवा दक्षिण आशियांतल्या व्यवसायांखातीर घडयल्या.
भारत, बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका ही सगळ्यांक देशांक आमची सेवा उपलब्ध आसा.
आता गोंधळ सांभाळप बंद करात आणि फक्त नफो वाडोवपाचेर लक्ष दियात.
चड जाणून घेवपाचें आसा तर आयच एक मोफत डेमो घेया.
Don't stop here. Watch the complete video on our Kittys Micro Solutions YouTube channel. Link in description.